मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीसाठी आझाद मैदानावर तयारी सुरू आहे. शपथविधी सोहळ्याच्या तयारीच्या पाहणीसाठी भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे आणि प्रवीण दरेकर यांच्यासोबतच अजित पवार गटाचे शिवाजी गर्जे उपस्थित आहेत. यांनी शपथविधी सोहळ्याची या तिन्ही नेत्यांनी पाहणी केली. शिंदे गटाचा मात्र एकही प्रतिनिधी नव्हता यावेळी, नेता किंवा आमदार देखील उपस्थित नव्हता. त्यामुळे अर्थातच शिंदे गट कुठेतरी नाराज आहे, महायुतीत कुरबुरी सुरू आहे अशा चर्चांना उधाण आलंय. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
5 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता याच आझाद मैदानावर महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः इथे उपस्थित असणार आहे त्या शपथविधी सोहळ्यासाठी. त्याची तयारी देखील आता सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वीच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे इथे आले होते आणि त्यांनी या संपूर्ण परिसराची पाहणी केली. भाजपचे नेते देखील त्यांच्यासोबत होते. हा जो दिवस आहे 5 तारखेचा तो अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण का मुख्यमंत्री कोण याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. केवळ राज्यालाच नाही तर जे विरोधक आहेत त्यांना देखील आहे, कारण का नेमका मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरती जो सस्पेन्स आहे, जो प्रश्नचिन्ह आहे तो कायम आहे. भाजप एकनाथ शिंदे यांची नाराजी दूर करू शकतील का आणि नेमकं कोणाला कुठलं खातं दिलं जाणार आहे याची देखील या चर्चेला एक पूर्णविराम येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये लागणार आहे. त्यामुळे निश्चितच सगळ्यांचं लक्ष लागलं आहे ते म्हणजे 5 तारखेच्या शपथविधी सोहळ्याकडे की नेमकं कोण शपथ घेणार आहे आणि त्याची तयारी देखील सुरू झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.
दरम्यान आपण बघतोय की शपथविधी सोहळ्यासाठी मोठी तयारी केलेली आहे. या शपथविधी सोहळ्याची पाहणी देखील भाजपच्या नेत्यांनी केली. दरम्यान शपथविधी सोहळ्यासाठी 40,000ची आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि प्रमुख नेत्यांना या सोहळ्याच्या करण्यात आलाय. प्रमुख नेत्यांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या देण्यात आलेल्या आहेत. नेमकी आसन व्यवस्था कशी असणार आहे, शपथविधीची बैठक व्यवस्था कशी असणार आहे, या सगळ्याची जबाबदारी दिलेली आहे. आणि आता आसन व्यवस्थेचा मॅप NDTV मराठीच्या हाती लागलेला आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय, हाच मॅप आहे, हीच रंगमंच व्यवस्था आहे, एकूणच सोहळ्याची व्यवस्था आहे. हे नियोजन अशा पद्धतीनं झालेलं आहे. आपण बघतोय एकीकडे मध्यभागी हा शपथविधी सोहळा होणार आहे. 40,000 खुर्च्या लावल्या जाणार आहेत. आपण दृश्यांमध्ये हा सगळा मॅप बघू शकतोय. शपथविधी सोहळ्याची आसन व्यवस्था नेमकी कशी असणार आहे, मान्यवर नेमके कुठे बसतील, VVIP कुठे बसतील किंवा खासदार आमदार सगळे कुठे बसतील, ह्याची संपूर्ण आसन व्यवस्था त्याचा एक मॅप तयार करण्यात आलाय, नकाशा तयार करण्यात आलाय आणि तो आता NDTV मराठीच्या हाती लागलाय. आपण दृश्यांमध्ये बघतोय याच पद्धतीनं आझाद मैदानावर आसन व्यवस्था केली जाईल.